आज मस्त काळ्या वाटाण्याची भाजी करायची ठरवली. वाटाणे थोडंसं मीठ टाकून आधीच उकडून घेतले आणि इथे जिरं, लसूण, मोहरीची छान फोडणी देणं चालू आहे.
नाही, पहिले कांदा परतून घेते आणि मग.
आणि फोडणी अशी छान झाली आहे.
बटाटे होणार.
त्यात आपण आता कांदे टाकून घेऊ आणि ते चांगले फ्राय होऊ देत आहे आमच्या सूनबाई. आणि आता त्यात बटाटे घाले. मी नेहमी आधी बटाटे फ्राय करून घेते आणि मग कांदे टाकते, पण आज सूनबाईने आधी कांदे घातले आणि मग बटाटे घातले. थोडं चवीप्रमाणे मीठ आणि आता झाकण ठेवून जरा वाफ येऊ देते. पुन्हा ते छान शिजले का बघते ती. टोमॅटो टाकून ते पण छान फ्राय करून घेणार आहे तिला. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते करण्याची. आता एक चमचा हळद आणि आपल्याला जसं तिखट हवं त्या पद्धतीने आपण तिखट घालू शकतो. तिने 2 चमचे लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला घातला. तर ते पण छान फ्राय होतं आहे. एकजीव झालं सगळं. टोमॅटो पण स्मॅश झाले छान. तर हे आपले शिजलेले काळे वाटाणे त्यात घालून घेते. आता 5 ते 10 मिनिटात आपली ही भाजी तयार होईल. काही कठीण नसतं भाजी बनवायला, पण कसं असतं, प्रत्येकाने बनवण्याची एक पद्धत असते आणि त्याच्या प्रत्येकाच्या हाताची एक चव असते. आणि खरंच ही भाजी खूप सुंदर झाली होती, अतिशय टेस्टी. तुम्ही पण अशी भाजी नक्की करून बघा. छान.